निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, आपलं हृदय निरोगी राहावं, हार्ट अटॅकसारखं भयानक गंभीर बिमारी येऊ नये, आपल्या जीवाला कुठला धोका होऊ नये, यासाठी चार महत्त्वाचे व्हिटॅमिन्स कोणते आहेत की जे हृदयाचं प्रोटेक्शन करतात, सुरक्षा करतात, अशी ही जी जीवनसत्व आहेत या जीवनसत्वाविषयी आज आपण जाणून घेऊया की याचं कार्य कसं असतं आणि हे कुठल्या अन्नपदार्थामध्ये हे जीवनसत्व उपलब्ध असतात. म्हणजे तो आहार, तशा प्रकारचा आहार जर आपण घेतला तर आपणाला हृदय निरोगी ठेवण्याकरता, तंदुरुस्त ठेवण्याकरता, हृदय आपलं स्ट्रॉंग ठेवण्याकरता आणि हार्ट अटॅकची अजिबात भीती मनात बाळगण्याचं कारण उरणार नाही. तर याच्यातलं पहिलं व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन सी. तर हे व्हिटॅमिन सी म्हणजे एकदम चांगला अँटीऑक्सिडंट आहे. अँटीऑक्सिडंट्स काय काम करत असतात की जे आपल्या शरीरामध्ये विषारी घटक म्हणतो आपण किंवा ज्याला फ्री रॅडिकल्स म्हणतात, हे जे प्रत्येक पेशीवर वाईट परिणाम करत असतात, प्रत्येक अवयवावर, प्रत्येक संस्थेवर जे कार्य करत असतात, वाईट प्रकारचा परिणाम करत असतात, हे परिणाम त्याचे होऊ देत नाही. म्हणजे त्या फ्री रॅडिकल्सची पॉवर न्यूट्रलाइज करायचं काम हे अँटीऑक्सिडंट्स करत असतात. आणि व्हिटॅमिन सी हे त्याच्यातलं खूप चांगलं अँटीऑक्सिडंट्स आहे. हे अँटीऑक्सिडंटचा फायदा इतका चांगला असतो की तुमच्या पूर्ण शरीराला एकदम चांगल्या प्रकारे फ्रेश ठेवण्याचं काम हे करतं. आता हे कशामध्ये असतं व्हिटॅमिन सी, हे कुठल्या कुठल्या अन्नपदार्थामध्ये असतं की हे अन्नपदार्थ आपण नियमित खाल्ले पाहिजे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की जी आंबूस फळं असतात, आंबूस भाज्या असतील किंवा आंबट लागणारी जी काय चव जिभेला लागते, ज्याच्या ज्याच्यामध्ये हे आंबूस किंवा आंबूस गोड अशी चव असते त्या त्या सर्व पदार्थामध्ये व्हिटॅमिन सी असतं. म्हणजे आपण खायचं लिंबू म्हणतो, आवळा म्हणतो, हे खूप चांगले स्रोत आहेत व्हिटॅमिन सीचे. तसंच काही भाज्या असतात, काही भाज्यामध्ये पण चव थोडीशी आंबट असते, तर याच्यामध्ये पण व्हिटॅमिन सी चांगल्या प्रमाणात असतं. तर अशा प्रकारची आंबूस गोड लागणारी फळं किंवा आंबट असलेली कुठलेही पदार्थ, आंबट असलेली फळं, पालेभाज्या यांचा समावेश आहारामध्ये नियमित केला पाहिजे. म्हणजे व्हिटॅमिन सीचं प्रमाण कमी पडणार नाही आणि शरीराचं जे हिलिंग असतं, त्वचा जी चांगली राहत असते, पेशींचं जे निर्मिती असते, याला पण व्हिटॅमिन सी अत्यंत महत्त्वाचं असतं, ते पण घटक चांगल्या प्रकारे मिळतील. दुसरं व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन के. आता हे व्हिटॅमिन के जे आहे हे रक्तवाहिन्यांना चांगलं ठेवायचं काम करतं. रक्त गोठण्याची जी प्रक्रिया असते म्हणजे पेशी, लाल पेशी पांढऱ्या पेशी एकत्र येणं, ते गोठणं, त्याची गाठ बनणं, ही जी प्रक्रिया काही वेळेला शरीरामध्ये घडत असते, तर असं रक्त गोठण्याचं काम व्हिटॅमिन के घडू देत नाही.
किंवा जे कॅल्शियम जे रक्तवाहिन्यांच्या आतून जमा होत असतं किंवा रक्तवाहिन्यांच्या पडद्यामध्ये, वॉलमध्ये जमा होतं आणि त्याच्यामध्ये ते साठत साठत गेलं तर त्याची तिथं गाठ बनू शकते. त्या रक्तवाहिनीची आतली पोकळी अरुंद बनते, रक्तपुरवठा पुढे पूर्ण जात नाही. अशी अवस्था ज्या वेळेला होत असते, जर व्हिटॅमिन के तुमच्या शरीरामध्ये चांगल्या प्रमाणात असेल तर ते तिथं कॅल्शियम जमा होऊ देत नाही, जशी गाठ तयार होऊ देत नाही आणि त्या पो रक्तवाहिनीची पोकळी पण अरुंद होऊ देणार नाही, पुढे जाणारा रक्तपुरवठा पण चांगल्या प्रमाणात जातो. एवढं महत्त्वाचं काम हे व्हिटॅमिन के करत असतं. म्हणजे रक्तवाहिनीमध्ये ब्लॉकेजेस कुठेही होऊ देणार नाही, रक्ताच्या गाठी पण शरीरामध्ये हे बनवू देणार नाही, जर हे व्हिटॅमिन के चांगल्या प्रमाणामध्ये, पुरेशा प्रमाणामध्ये शरीरात असेल तर. आता हे व्हिटॅमिन के कोणत्या अन्नपदार्थामध्ये जास्त असतं? तर पालक आहे, पालकामध्ये खूप जास्त असतं व्हिटॅमिन के. तसंच ब्रोकोली आहे, ब्रुसेल्स आहेत, तसंच किवी नावाचं जे फळ असतं छोटंसं, ह्या किवीमध्ये पण व्हिटॅमिन के चांगल्या प्रमाणात असतं. तसंच मटकी आहे, मटार आहे, याच्यामध्ये पण व्हिटॅमिन केचं प्रमाण चांगलं असतं. तर यांचा समावेश आहारामध्ये केला पाहिजे, म्हणजे व्हिटॅमिन के सुद्धा कमी पडणार नाही आणि हृदयाला सुरक्षा किंवा चांगल्या प्रकारे हृदय निरोगी राहायला मदत होऊ शकते. आता हे झाले दोन व्हिटॅमिन, व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के. आता याच्या पुढचं व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन डी. आपण नेहमी बोलतो व्हिटॅमिन डीवर, त्याला काय म्हणतात? सूर्यप्रकाशापासून मिळणारं हे जीवनसत्व आहे. काही आहारात पण असतं, पण सूर्यप्रकाशापासून मिळणं हे निसर्गात आहे, नॅचरल असतं. तुमच्या अंगावर कोवळं ऊन असेल, सकाळचं असेल किंवा इव्हिनिंगचं सूर्यास्ताच्या पूर्वीचं असेल किंवा कुठल्याही वेळचं, पण हे ऊन तुमच्या अंगावर दहा मिनिट, पंधरा मिनिट ते अर्धा तास उन्हाच्या तीव्रतेप्रमाणे, तीव्रता जास्त असेल तर कमी वेळ पण बसवतो आणि जर थोडंसं प्रखर नसेल ऊन तर त्याला जास्त वेळ लागतो. तसंच काही गोऱ्या रंगाची जी माणसं असतात त्यांना लवकर परिणाम होतो व्हिटॅमिन डी तयार होण्याकरता, परंतु ज्यांचा थोडासा रंग सावळा किंवा काळा असतो अशा व्यक्तींना जास्त वेळ उन्हामध्ये थांबावं लागतं, तेव्हा व्हिटॅमिन डी तयार होत असतं. तर हे व्हिटॅमिन डीचं कार्य काय असतं? हे ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवतं. आणि आपल्याला माहीत आहे की हार्ट अटॅक येण्याचा सगळ्यात महत्त्वाचा पहिला घटक जो असतो तो म्हणजे वाढलेला रक्तदाब. त्या रक्तदाबानं प्रेशर येतो, वाढलेल्या रक्तदाबानं हृदयावर तो प्रेशर वाढतो आणि हृदय थकल्यासारखं होतं आणि शेवटी अटॅक येतो. म्हणून हे रक्तदाब कंट्रोल करायचं काम हे व्हिटॅमिन डी करत असतं. तसंच रक्तवाहिन्यांचा जो लवचिकपणा आहे, हृदयाची जी शक्ती आहे, इलॅस्टिसिटी याला आपण म्हणतो, तर हे चांगल्या प्रकारे मेंटेन करायचं काम करतं. म्हणजे काय होईल की रक्तवाहिन्या जर लवचिक राहिल्या तर त्याच्यातून रक्तपुरवठा हा चांगल्या प्रकारे सगळ्या शरीराला मिळू शकतो. तसंच हाडांनासुद्धा व्हिटॅमिन डीचा, हाडं असतील, स्नायू असतील, इव्हन मेंदूपर्यंत सगळे अवयव शरीराचे त्यांना व्हिटॅमिन डीची गरज असते आणि व्हिटॅमिन डी चांगल्या पुरेशा प्रमाणात असेल तर हे सगळे अवयव चांगल्या प्रकारे कार्य करत असतात. म्हणून व्हिटॅमिन डीचं प्रमाण हे चांगलं शरीरामध्ये टिकवलं पाहिजे. जर उन्हामुळं तुमच्या अंगावर जास्त पडत नसेल ऊन आणि जर व्हिटॅमिन डी तयार होत नसेल तर व्हिटॅमिन डीच्या साठ हजार मॅ मॅक्रोग्राम्सच्या कॅप्सूल्स मिळतात मार्केटमध्ये. या पण तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानं गरजेप्रमाणे आठवड्याला एक किंवा पंधरा दिवसाला एक किंवा कधी महिन्याला एक अशी एखादी एखादी घेऊ शकता. मात्र व्हिटॅमिन डीची चांगली लेवल ठेवणं हृदयासाठी चांगलं आहे, हृदय त्याच्यामुळे निरोगी राहणार आहे. आता याच्यानंतर चौथा व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन बी थ्री, म्हणजे बीट कॉम्प्लेक्स असं म्हणतात व्हिटॅमिनच्या. त्याच्यामध्ये बारा असतात व्हिटॅमिन्स. तर ह्या बारामधलं जे नंबर तीनचं आहे ज्याला नायासिन असं नाव म्हणतात, हे नयासिन जे असतं नाव, तर हे काय करतं की बॅड कोलेस्ट्रॉल जास्त शरीरातलं, कारण कोलेस्ट्रॉल हे वाईट आहे सगळ्यांनाच माहीत आहे, हे हृदयासाठी वाईट असतं, ट्रायग्लिसराइड्स कोलेस्ट्रॉल जे असतात ते हे वाईट चरबी आहे. तर हे जे वाईट घटक असतात हे कमी करतं कोण, नायासिन कमी करतं. म्हणून ह्या नायासिन पण व्हिटॅमिन बी थ्रीची गोळी पण मार्केटमध्ये मिळते, हे पण घेता येऊ शकतं. तसंच काय असतं की जे आणखी लो डेन्सिटी लिपिड्स म्हणतो आपण किंवा व्ही एल डी एल असं म्हणतात, व्हेरी लो डेन्सिटी लिपिड्स, हे पण कमी करण्याचं काम करतं. ट्रायग्लिसराइड्स पण कमी करण्याचं व्हिटॅमिन डी काम करत असतं. व्हिटॅमिन बी थ्री, हे बी थ्रीचं जे कार्य आपण पाहत आहोत, ह्या बी थ्रीचं जे परिणाम आहेत होणारे हृद हृदयावर असेल किंवा हे कोलेस्ट्रॉल आहे किंवा ट्रायग्लिसराइड आहेत, वाईट चरबी आहे, लिपिड्स आहेत, हे कमी करण्यामध्ये झाल्यामुळं हृदयाचा धोका टळतो. त्या व्यक्तीचा रक्तदाब पण जास्त वाढणार नाही आणि त्या व्यक्तीला हृदय सुरक्षित ठेवायला, स्ट्रॉंग ठेवायला मदत होऊ शकते. आता याच्यात जमलं तर गोळ्या घेतल्या पाहिजेत. व्हिटॅमिन बी थ्री या नावानं गोळ्या पण मिळतात मार्केटमध्ये. मात्र कसं की कुठल्याही गोळ्या घेताना तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे ह्या गोळ्या घेतल्या पाहिजेत, तुमच्या मनानं नाही केलं पाहिजे, कारण कदाचित डोस अतिशय जास्त पण होऊ शकतो किंवा डोस पाहिजे तेवढ्या प्रमाणामध्ये मिळणार नाही, त्याचे चांगले परिणाम होण्यापेक्षा दुष्परिणाम होऊ शकतात. म्हणून तुमच्या डॉक्टरांच्या सल्ल्याप्रमाणे हे घेतलं पाहिजे. आणि जर आपण आहारामधून हे घ्यायचं म्हटलं तर कुठल्या आहारामध्ये असतं, तर जेवढ्या जेवढ्या हिरव्या गडद रंगाच्या पालेभाज्या असतात, फळभाज्या असतील, पालेभाज्या असतील, याच्यामध्ये हे नायासिन भरपूर प्रमाणामध्ये असतं. म्हणून हिरव्या रंगाच्या पालेभाज्या घेतल्या पाहिजेत. तसंच स्वीट पोटॅटो याच्यामध्ये पण ते चांगलं असतं, अद्रकमध्ये पण हे नायासिनचं प्रमाण चांगलं असतं, तर हे सोया मिल्कमध्ये पण याचं नायासिनचं प्रमाण म्हणजे व्हिटॅमिन बी थ्रीचं प्रमाण चांगलं असतं. तर हे चांगल्या प्रकारामध्ये आहारामध्ये समाविष्ट होईल याची काळजी केली पाहिजे. म्हणजे कसं, हे जे आपण चार व्हिटॅमिन्स म्हणलं, व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन के, त्यानंतर व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन बी थ्री, या चार व्हिटॅमिन्सची जर तुमच्या शरीरामध्ये ॲडिक्वेट पुरेशा प्रमाणात असेल तर तुम्हाला हार्ट अटॅक येण्याचे चान्सेस जवळजवळ झिरो राहतील आणि तुमचं हृदय चांगल्या प्रकारे स्ट्रॉंग राहील, सुरक्षित राहील. म्हणून हृदय निरोगी ठेवण्याकरता हे जे व्हिटॅमिन्स आहेत, चार जीवनसत्व, हे चार जीवनसत्व शरीरामध्ये चांगल्या प्रकारे ठेवण्याकरता जे आपण वर सांगितले ते नियम पाळले पाहिजेत. त्या आहारांचा समावेश आपल्या नियमित दररोजच्या जेवणामध्ये केला पाहिजे. हे सगळं करूया आणि निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि Dr Ram Jawale हे चॅनल जर आजपर्यंत सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते. सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.